मागच्या काळात काय गॅसच होता का? मागच्या काळात चुलीवर भाज्या पोळा करायच्या मम्मी. दररोज चुलीवर करायचा मम्मी आता.
होय, तर ते सिलेंडर बंद करून काढ आणि ते कर. एवढा चुलीचा धूर चालला न काय ते करलं तर गॅस बंद कर, चालू करून पाय आणि ते कर, घेऊन जा भरून आण.
थोडं सास. कायची भाजी?
आमटी हरभरा डाळीची.
नुसतं आमटी आमटी दिसू राहिली.
मग आमटी कशी राहते आमटी?
हा, चुरून खाणं म्हणजे रानटी नाही, चुरून खाणं म्हणजे एक कला आहे. दाताला थोडं आराम भेटतो.
कोणाला नाव नाही ठेवायचं. आता तेल जसं घेईल तसं तसंच आहे.
चुरून घेतलं बेस्ट पैकी.
घे खाऊन तेवढं चुरून. दही घे आता जसं का मग तिखट भाकर घे बटाट्याची आणि घे खाऊन. आणि.
फुल ना फुलाची पाकळी म्हणून गावडीला थोडासा पोळीचा तुकडा खाऊ घालत आहे. आपण जेवण बिवण केलं, तिला पण पोळी दिली पाहिजे. खाल्ली ती ना. तर आता आपण चाललो नवीन वावरात गायला घेऊन, तिकडंच आपलं मक्काचं काम आहे. तर आता जाऊ आपण तिकडच्या वावरात. तर पब्लिक, आपली गाय एवढी इमानदार आहे ना, काही विषय नाही. इकडून तुरीचे झाडं आहे, तिकडून मक्का आहे, तरी तोंड सुद्धा लावणार नाही, सरळ चालत राहीन. आपल्यासारखी इमानदार गाय आहे ती. आपल्या गावाकडचा रस्ता विषय लय हार्ड आहे. कुणीकडून या रस्ते असेच भेटन तुम्हाला खराब फरक. नेमकं ऊसात गबाळ आहे का गबाळ्यात ऊस आहे हे काही कळणार नाही. चॉकलेट क्रीम आवडतीची. आपल्या गावडीला आता एवढी सवय झालेली आहे ना दररोजची, का ती आपल्या पुढं राहती आणि आपण तिच्या मागं राहतो आणि ती आपल्याला वावर दाखवते असं वाटतं. हे बघा, पावसामुळे अजून अर्ध्याच्या वर लोकांच्या मक्का सुद्धा निघलेलं नाही. पूर्ण वावरात वल्ल वल्ल आहे आणि मक्का पण तशीच आहे. काढून पण काही फायदा नाही, काढून जर टाकली तर तिला आणखीन कोंब येत्या, जसं की आपल्यासोबत झालेलं आहे. आपण पुरी मक्का सोंगून बिंगून टाकली होती, फक्त जमा करायची बाकी होती, पण त्या अर्ध्याच्या वर मक्का कोंब येऊन गेलेले आहे. हे बघा, आता आपलं पुढं शेत आलेलं आहे. त्या कुठं जात्या वासरी तर बरोबर शेताकडे गेलेली आहे. गाय पण शेताच्या दिशेनं आता मुडायचा प्रयत्न चालू आहे. ते तिकडं आपलं शेत आहे, त्यांना लगेच कळतं. आता दररोजची सवय झालेली आहे पब्लिक. हे बघा, हे आपलं शेत आहे. हेच आपलं शेत आहे ना? हा, हेच आहे म्हणे. हा, काही विषय आहे का? ते बघा वासरी, आपलं शेत आहे ना, आपण कुठं पण पळू शकतो. गाय तिच्या मागं.
आली एक बाई पळून. त्या बघा, त्या बघा, गोरा जर असताना भैया नादच खुळा केला असता डायरेक्ट. विषय आडे पुरा. हे पूर्ण आपलं शेत आहे, याच्यातली आपण मक्का गोळा केलेली आहे. कशी मग आपली छोटी कारोड, काही विषय तिचा हा नाथ खुळा आहे. आपण आता कणस उघडे करून दिलेले होते वाटतं काल. हे बघा, एवढ्या वावरातले, एवढे पूर्ण वावरातले एवढे कणस आहे.